नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
मुंबई येथील पवईमध्ये RA studio प्रकरणात आरोपी रोहित आर्या याचा झाला एन्काऊंटर. पवई येथील RA स्टुडिओमध्ये घडलेल्या बंधक प्रकरणाचा अखेर नाट्यमय शेवट झाला आहे. पोलिसांच्या कारवाईत आरोपी रोहित आर्या ठार झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार आर्याने ऑडिशनच्या बहाण्याने सुमारे 17 मुलांना आणि काही मुलींना स्टुडिओमध्ये बोलावून बंधक बनवले होते. त्याने दरवाजे आतून बंद करून काही तास गोंधळ माजवला. घटनेची माहिती मिळताच मुंबई पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मोठं ऑपरेशन सुरू केलं. बंधकांची सुरक्षित सुटका करण्यात पोलिसांना यश आले आहे. मात्र कारवाई दरम्यान आर्याने पोलिसांवर गोळीबार केला. त्यानंतर पोलिसांनी प्रत्युत्तर दाखल गोळीबार केला असून त्यात तो गंभीर जखमी झाला आणि उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. प्राथमिक तपासात रोहित आर्या मानसिक तणावाखाली होता, तसेच त्याचे काही आर्थिक व्यवहार प्रकरणाशी संबंधित धागेदोरे समोर येत आहेत. या घटनेने पवई परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू असून या प्रकरणाची संपूर्ण पार्श्वभूमी शोधली जात आहे. पहा, एन्काउंटरपूर्वी आर्याची काय मागणी होती आणि DCP Datta Nalawade यांनी याविषयी दिलेली माहिती.
मैं रोहित आर्या, सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया है और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है और मेरे कुछ सवाल है. मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरे बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change 4 मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ. अगर ज़िंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर. इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me.
सर्व मुलांना ऑडिशन करता बोलावलं गेलं होतं एका वेब सिरीजच्या आणि जी मुलं तिथे जमली त्यांना नंतर या बिल्डिंगच्या खालचे हॉल बंद करून बंद करून ठेवलेलं होतं. आणि इनिशियली मग आमच्या ऑफिसरनी त्याच्याशी निगोशिएट केलं. निगोशिएशन एकीकडे चालू होतं, दुसरीकडे लहान मुलंही होती, त्यांचाही जीव वाचवणं महत्त्वाचं होतं. या सर्व परिस्थितीतून मार्ग काढत एक चांगली कारवाई करत मुंबई पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी 17 मुलं, एक सिनियर सिटीजन आणि एक नागरिक यांना सुखरूपणे यांची सुटका केली.
सर, कशी सुटका करण्यात?
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.